नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश TikkarMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत करतोय. भरपूर जणांना गणित हा विषय एकदम अवघड जातो, काही काहींना कंटाळा येतो, काही काहींना त्यांच्याबद्दल काय गोडी नाहीये. तर मी काय सांगणार आहे, गणिताबद्दल तुम्ही पहिली माहिती घ्या पूर्णपणे. गणितामध्ये काय दिलेलं असतं, काय विचारलं, काय सोडवायचंय याची पूर्णपणे माहिती घ्या आधी. जेव्हा माहिती असणार तेव्हा गणित काय होणार, तुम्हाला सोडवता येईल किंवा सोपं जाईल. तर आपण सगळ्यात पहिलं काय बघणार आहोत की गणितामध्ये काय काय विचारलेलं असतं, काय काय त्यात दिलेलं असतं. पहिलं काय बघणार आहोत आपण, संख्या हा प्रकार बघणार आहोत. संख्या म्हणजे काय काय असतात, काय काहींना माहिती पण नसतं. नैसर्गिक संख्या कोणत्या असतात, संयुक्त कोणत्या, मूळ कोणत्या, पूर्णांक संख्या कशाला म्हणतात, परिमेय संख्या कशाला म्हणतात, तर भरपूर जणांना ते माहिती नसतं. कधी कधी एक एक मार्काला प्रश्न येऊन जातो की पूर्णांक 4 ऑप्शन दिलेले असतात, याच्यामध्ये पूर्णांक संख्या कोणती किंवा संयुक्त संख्या कोणती किंवा वास्तव संख्या कोणती, परिमेय संख्या कोणती, हे माहिती नसल्यामुळे आपलं उत्तर काय होतं, चुकतं. तर तुम्हाला पहिले हे बेसिक माहिती करून घ्या की कोणती संख्येला काय म्हणतात, ते कोणत्या संख्यामध्ये जाते, कोणत्या प्रकारामध्ये जाते, तर त्याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण पूर्णपणे काय करणार आहोत, पूर्ण टॉपिक नुसार घेणार आहोत. प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपण गणित शिकणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने, एकदम सोप्या ट्रिकने जाणार आहोत. त्यामुळे तुम्ही काय करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करा, लाईक करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर जास्त वेळ न घालवता आपण काय करणार आहोत, संख्या व त्याचे प्रकार. त्याचे प्रकार म्हणजे काय, संख्याचे असे किती प्रकार पडतात ते आपण बघणार आहोत. चला पहिला प्रकार बघूयात. संख्या व त्याचे प्रकार मध्ये पहिला प्रकार पडतो तो म्हणजे काय, नैसर्गिक संख्या. पहिला प्रकार कोणता आहे, नैसर्गिक संख्या. आता सर्वांना माहिती आहे नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्या पण आपण व्यवहारात ज्या पण संख्या वापरतो त्यांना काय म्हणतात, नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्यांची सुरुवात कधीपासून होते, 1, 2, 3, 4, 5 अशा काय अनंतपर्यंत. नैसर्गिक संख्यांची सुरुवात 1 पासून झाली, 0 पासून का नाही झाली, कारण आपण व्यवहारामध्ये कोणतीही वस्तू खरेदी करताना किंवा विकताना 0 रुपयाला विकतो का, नाही विकत, म्हणजेच त्यांना काय म्हणतात ते नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्यांची सुरुवात कधी कोणत्या संख्येपासून होते, 1 ह्या संख्येपासून होते, 1 पासून अनंतपर्यंत. नैसर्गिक संख्येमध्ये आपल्याला सांगता येईल की सर्वात लहान संख्या 1 आहे, पण सर्वात मोठी संख्या कोणती आहे ते सांगता येणार नाही, कारण तर ते किती आहेत, अनंत आहे. झालं. नंतर दुसरा प्रकार असणार आहे पूर्ण संख्या.
दुसरा प्रकार असणार आहे पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या कशाला म्हणतात आहे ते बघू. जे आपण नैसर्गिक संख्या आहेत त्यांना काय म्हणणार आहे? पूर्ण संख्या. परंतु त्याच्यामध्ये काय येणार आहे? शून्य ही एक संख्या येणार आहे. पूर्ण संख्यामध्ये काय येणार आहे? शून्य पासून 1, 2, 3, 4, म्हणजे ज्या संख्या काय आहेत? पूर्ण आहेत आणि काय आहेत? धन आहेत. याच्यामध्ये ऋण संख्या नाही आहेत. नैसर्गिक संख्यामध्ये पण ऋण संख्या नाहीये. पूर्ण संख्यामध्ये पण शून्यापासून सुरुवात होते याची, म्हणून त्यांना काय म्हणतात? पूर्ण संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय? तिसरा आहे पूर्णांक. लक्ष द्या इकडे नीट, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्यामध्ये काय फरक आहे? पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्येत त्याच्यामध्ये नैसर्गिक संख्या पण येतात आणि पूर्ण संख्या पण येतात. आता पूर्णांक संख्येमध्ये काय वेगळेपणा आहे तो लक्षात घ्या. पूर्णांक संख्यामध्ये सुरुवात 0 इकडं आणि उजव्या साईडला काय होणार आहे? 1, 2, 3 अशा अनंत, आणि त्याच्या डाव्या साईडला काय होणार आहे? -1, -2, -3 अशा काय होणार आहे? अनंत. म्हणजे पूर्णांक संख्येमध्ये काय येतं? धन आणि ऋण संख्यांचा काय होतो? पूर्ण संचय येतो, त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. समजला फरक सगळ्यामध्ये? नैसर्गिक संख्यांची सुरुवात 1 पासून होते, म्हणजे सगळ्यात लहान संख्या नैसर्गिक 1 आहे. पूर्ण संख्यामध्ये सर्वात लहान संख्या 0 आहे, शून्यापासून सुरुवात होते. आणि पूर्णांक संख्यामध्ये सर्वात मोठी संख्या सांगता येत नाही, पण सर्वात लहान संख्याही सांगता येत नाही. आता इथं बघितलं तर सर्वात लहान धन संख्या सांगता येईल आणि सर्वात मोठी ऋण संख्या सांगता येईल. नीट लक्ष द्या, याच्यामध्ये मी काय सांगितलंय? सर्वात मोठी कोणती संख्या सांगता येईल? ऋण संख्या सांगता येईल. सर्वात मोठी ऋण संख्या कोणती असणार आहे? सर्वात मोठी ऋण संख्या -1. सर्वात मोठी ऋण संख्या सांगता येईल -1, पण सर्वात लहान सांगता येणार आहे का? नाही येणार आहे, कारण -1 पेक्षा -2 लहान आहे, -3 त्याच्यापेक्षा लहान आहे, अशा कितीपर्यंत आहे? अनंतपर्यंत आहे. आणि सर्वात लहान तुम्हाला सांगता येणार आहे धनपूर्णांक. सर्वात लहान धनपूर्णांक, धनपूर्णांक संख्या सांगता येणार आहे ती म्हणजे काय? 0. शून्यापासून स्टार्ट होते म्हणून काय होणार आहे? 0. समजलंय सगळ्यांना? हे झालं नैसर्गिक, पूर्ण आणि पूर्णांक. पुढचं आपण बघणार आहोत, पुढचं काय बघणार आहे? सम आणि विषम संख्या. समसंख्या आणि विषम संख्या सगळ्यांना माहिती आहे. समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक असतील त्या संख्यांना काय म्हणतात? समसंख्या. किंवा काय, ज्या संख्येला 2 ने निःशेष भाग जाईल, पूर्ण भाग जाईल त्यांना काय म्हणणार? समसंख्या. आणि विषम संख्या म्हणजे याच्या अपोजिट, म्हणजेच काय, एकक स्थानी काय असणार आहे? 1, 3, 5, 7, 9. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 या संख्या असतील किंवा 2 ने भागल्यानंतर बाकी 1 उरेल त्यांना काय म्हणणार? विषम संख्या. समजलं सगळ्यांना? समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय? आता आपण बघूया पुढचं म्हणजे मूळ संख्या. काय बघू आपण? मूळ संख्या. आता मूळ संख्यांची काय व्याख्या सांगता येईल? मूळ संख्यांची व्याख्या काय आहे? ज्या संख्येला एकनेच किंवा त्याच संख्येने भाग जातो त्यांना काय म्हणणार? मूळ संख्या. म्हणजेच काय येणार आहे? ज्या संख्येला एकनेच भाग जातो आणि त्या संख्येला काय त्याच संख्येने भाग जातो त्याला म्हणणार मूळ संख्या. आता मूळ संख्या पहिली कोणती येणार आहे? 2. दुसरी कोणती येणार आहे? 3. तिसरी कोणती येणार आहे? 5. चौथी कोणती येणार आहे? 7. आता ह्या जर संख्या पाहिल्या तर या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? फक्त त्याच संख्येने आणि एकने, त्यांना काय म्हणतात? मूळ संख्या. अशा 1 ते 100 मध्ये किती एकूण मूळ संख्या आहेत? 25. बरोबर आहे का? मूळ संख्या 1 ते 100 मध्ये किती आहेत? 25. मूळ संख्येवरती एक वेगळा एक लेक्चर घेणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला मूळ संख्या, जोडमूळ संख्या, त्याच्याविषयी काही गणित येतात, काय प्रश्न विचारले जातात त्याविषयी पूर्ण माहिती सांगणार आहे. पुढचा आपण बघू संयुक्त संख्या. पुढचा काय असणार आहे? संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्येची काय व्याख्या सांगता येईल? तर संयुक्त संख्येची व्याख्या सांगता येईल आपल्याला काय? दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराने जी नवीन संख्या तयार होते त्याला काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. उदाहरणार्थ बघा, नैसर्गिक संख्या घेतली 2 गुणिले 3 बरोबर किती? 6. म्हणजे संयुक्त संख्या कोणती आली? 6. आता संयुक्त संख्येमध्ये दोन अटी दिलेल्या आहेत. पहिली अट काय? मूळ संख्या सोडून. संयुक्त संख्या कोणती असणार आहे? मूळ संख्या सोडून. ही झाली पहिली अट. दुसरी अट काय आहे? 0 आणि 1 ही संख्या संयुक्त पण नाही, संयुक्त पण नाही आणि मूळ संख्या ही नाही.
0 आणि 1 ही संख्या संयुक्त पण नाही, मूळ पण नाही, ती कोणती आहे? फक्त नैसर्गिक संख्या आहे आणि पूर्ण संख्या आहे. समजलं सगळ्यांना? आता काय झालंय, संयुक्त संख्यांची व्याख्या काय आहे? दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराने जी तयार होणारी नवीन संख्या आहे तिला काय म्हणणार? संयुक्त संख्या. आता 0 आणि 1 हे गेले, हे कोणते? ती संयुक्त पण नाही आणि 0 पण नाही. आता 2, ही 2 कोणती संख्या आहे? मूळ संख्या आहे. इथं काय सांगितलेलं आहे? मूळ संख्या नसलेल्या, मूळ संख्या काय नसलेल्या, म्हणजे 2 आणि 3 ही कोणती आहे? मूळ संख्या आहेत, म्हणजे त्या पण गेला, मग राहणार काय आहे? 4. म्हणजे सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असणार आहे? 4. समजलं सगळ्यांना? घाई गडबडीत उत्तर 1 लिहू नका. 1 ही संख्या काय मूळ पण नाहीये आणि संयुक्त पण नाहीये, ती कोणती आहे? फक्त नैसर्गिक संख्या आहे. मग सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असणार आहे? 4. आता मूळ संख्या 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 25 आहेत, बरोबर आहे. आणि काय 1 ही संख्या काय आहे? संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही, म्हणजे 1 ते 100 मध्ये किती संख्या नसणार आहेत? 26 नसणार आहेत. म्हणजे 1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या किती असणार आहे? 74. 1 ते 100 मध्ये एकूण संयुक्त संख्या किती असणार? 74. कारण 25 ह्या मूळ संख्या आहेत आणि 1 ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, म्हणजेच 1 ते 100 मध्ये एकूण किती संख्या असणार संयुक्त? तर 76, 74. 1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या असणार आहे 74. आणि सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असणार आहे? 4. समजलं संयुक्त संख्या म्हणजे काय? पुढची संख्या बघणार आहोत आपण परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. परिमेय संख्या आणि काय आहे? अपरिमेय संख्या. आता परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येमध्ये काय फरक आहे तो बघू. परिमेय संख्या कशाला म्हणतात आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणतात? ज्याची आपण किंमत काढू शकतो, ज्याची आपण किंमत काढू शकतो, मोजू शकतो, त्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या. आणि ज्याची आपण किंमत सहजासहजी काढू शकत नाही, ज्याचा उपयोग करायला, ज्या संख्यांचा किंमत काढण्यासाठी आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरचा उपयोग करावा लागतो, लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरचा उपयोग करायला लागतो, तेव्हा त्याचं उत्तर निघतं, त्याला काय म्हणतात? अपरिमेय संख्या. म्हणजे थोडक्यात उदाहरण बघा, वर्गमुळात 9 याचं उत्तर निघतं 3, म्हणजेच ही कोणती संख्या आहे? परिमेय संख्या. म्हणजेच दुसरं उदाहरण बघा, वर्गमुळात 16 याचं निघतं उत्तर किती? 4, म्हणजेच ही कोणती असणार आहे? परिमेय संख्या. आता अपरिमेय संख्या म्हणजे काय? वर्गमुळात 2 याचं उत्तर निघणार आहे का? नाही निघणार, म्हणजेच ह्याला काय म्हणणार? अपरिमेय संख्या. वर्गमुळात 3 असेल त्याचं पण उत्तर निघणार नाहीये, तर ह्याला काय म्हणतात? अपरिमेय संख्या. की यांचं उत्तर काढण्यासाठी तुम्हाला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटर याचा उपयोग करावा लागणार आहे, त्याला काय म्हणतात? अपरिमेय संख्या. समजलं का परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्यामधील फरक समजलं? चला पुढचा आपण बघू. पुढची संख्या कोणती आहे? वास्तव संख्या. वास्तव संख्या आणि दुसरी कोणती आहे? अवास्तव संख्या. वास्तव संख्या आणि अवास्तव संख्या. आता ही जी वास्तव संख्या आहे, ही वास्तव संख्या म्हणजेच काय? जी आपल्याला डोळ्यांनी काय होते दिसते त्याला काय म्हणतात? वास्तव संख्या. आणि ती आपण काय शकतो? मोजू शकतो, त्यांना काय म्हणतात? वास्तव संख्या. वास्तव संख्येमध्ये तुमच्या बाकीच्या संख्या तर येतातच, नैसर्गिक, सम, विषम या संख्या तर येतातच, प्लस याच्यामध्ये काय येते? परिमेय संख्या पण येते, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या पण येते. अपरिमेय संख्या म्हणजे ज्याचा आपण किंमत काढू शकतो त्यांना काय म्हणतात? वास्तव संख्या. आणि अवास्तव संख्या म्हणजे काय? ज्याची किंमत निघूच शकत नाही त्यांना काय म्हणतात? अवास्तव संख्या. उदाहरणार्थ वर्गमुळात वजा 2. आता हे जे ऋण संख्या आहेत त्यांची आपण किंमत कॅल्क्युलेटर मध्ये सुद्धा काढू शकत नाही, त्यांना काय म्हणतात? अवास्तव संख्या. थोडक्यात काय, जे वर्गमुळात ऋण आहेत संख्या त्यांचा आपण काय काढू शकत नाही? किंमत काढू शकत नाही. कॅल्क्युलेटरचा पण उपयोग करून आपण किंमत काढू शकत नाही, त्यांना काय म्हणतात? अवास्तव संख्या. समजलं? वास्तव संख्या, अवास्तव संख्या याच्यामधला फरक, पूर्ण संख्या आणि त्यांचे प्रकार सगळ्यांना समजले का? हे जर समजले असतील तरच पुढे तुम्हाला गणित सोडवता येईल किंवा तुम्हाला जे प्रश्न असतील ते प्रश्नांचे काय करतील, अर्थ कळतील आणि तुम्हाला सोपं जाईल सोडवायला. अजून माझ्याकडे भरपूर सारे ट्रिक आहेत ज्या तुम्हाला, ज्यांच्यासाठी काय होईल, तुम्हाला फायदा होईल, गणित सोप्या सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर सोडवता येतील.